मित्रानेच केला मित्राचा घात. नवीन नाशिक कामटवाडा शिवारात दोघा मित्रांमध्ये झालेल्या वादातून मित्रानेच केली दुसऱ्या मित्राची हत्या. सविस्तर वृत्त असे की आनंद आंबेकर या व्यक्तीच्या बहिणीविषयी मयत आनंद इंगळे याने आक्षेपार्ह वक्तव्य केल्यामुळे राग येऊन आनंद आंबेकर याने आनंद इंगळे याच्या डोक्यात फरशी टाकून त्याची हत्या केल्याचे समोर येत आहे. घटनेची माहिती मिळताच नाशिक शहर उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक आयुक्त शेखर देशमुख यांच्यासह अंबड पोलीस घटनास्थळी दाखल झाले. आरोपी यास अंबड पोलिसांनी अवघ्या काही तासातच अटक केली असून रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते.
आज दिनांक 5 फेब्रुवारी 2024 रोजी सायंकाळी 6:30 वाजेच्या दरम्यान अंबड पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये कामटवाडा भागात राहणारे आरोपी आनंद देवराम आंबेकर याने त्याचा जुना मित्र अनंत वसंत इंगळे याच्याशी झालेल्या क्षुल्लक भांडणावरून वाद विकोपाला गेल्याने आरोपी आनंद आंबेकरने अनंत इंगळेच्या डोक्यामध्ये फरशी टाकली आणि त्या फरशीचा घाव वर्मी लागल्याने अनंत वसंत इंगळे हा मयत झालेला आहे आणि त्या प्रकरणी आता पोलीस स्टेशनला गुन्हा नोंद करण्याचं काम चालू आहे. आरोपीला ताब्यात घेण्यात आलेलं आहे.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी नाशिक शहर प्रतिनिधी विवेक बनकर, नाशिक.